नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या आपल्या YouTube चॅनलवर स्वागत करत आहे. आणि आज आपण सूर्यफूलाच्या बिया म्हणजे sunflowerseeds या पदार्थाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एडिबल सीड्स अर्थात खाद्य बियाणे हे मानवी व प्राण्यांच्या खाण्याकरिता योग्य मानल्या जातात. वनस्पतीच्या विविध प्रजाती खाद्य बिया देतात, त्यामुळे एडिबल सीड्सचे अनेक प्रकार बाजारात उपलब्ध असतात. तर आज आपण अशाच एका एडिबल सीड विषयी बोलणार आहोत, ते म्हणजे sunflowerseeds अर्थात सूर्यफूलाच्या बिया. ज्यात आपण सूर्यफूलाच्या बिया म्हणजे नक्की काय, त्या कशा खाल्ल्या जातात, त्या किती प्रमाणात खाल्ल्या जातात, यात कोणकोणती पोषक तत्वे आढळतात, हे खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात व या बिया खाण्या अगोदर कोणती काळजी घ्यावी, या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, बदलत्या हंगामानुसार व्यक्तीच्या शरीराला अनेक प्रकारच्या पोषक तत्वांची आवश्यकता असते. पावसाळ्यात तर आरोग्याची फार काळजी घ्यावी लागते, कारण याच काळात संसर्गजन्य आणि हंगामी आजार होण्याचा धोका सर्वाधिक असतो. त्यामुळे या संभावित आजारांपासून व इतर समस्यांपासून बचाव करण्यासाठी अनेक जण सूर्यफूलाच्या बियांचं सेवन करण्याचा सल्ला देतात. सूर्यफूल ही औषधी वनस्पती मूळची पश्चिम अमेरिकेतील असून आता जगात सर्वत्र पसरली आहे. ही बारामाही वनस्पती आहे. सूर्यफुलाचा वापर प्रामुख्याने तेल काढण्यासाठी केला जातो. सूर्यफुलाचे तेल हे गोडा तेलाप्रमाणे अनेक पाककृतीमध्ये वापरलं जातं. सूर्यफुलाच्या बिया दोन प्रकारच्या असतात. या बिया सहसा त्यांच्या हस्क अर्थात सालीनुसार वर्गीकृत केल्या जातात. खाद्य बिया म्हणून वापरल्या जाणाऱ्या बिया काळ्या पांढऱ्या पट्टेदार कवचामध्ये असतात, तर तेल काढण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या बियांचं कवच घन काळ्या रंगाचं असतं. सूर्यफुलाच्या बियांची साल काढून आतला पांढरा गर खाल्ला जातो. या बिया त्यांच्या विशिष्ट चव आणि उच्च पौष्टिक मूल्यांसाठी ओळखल्या जातात. या बिया कच्च्या, भाजून किंवा इतर पदार्थांमध्ये मिसळून खाल्ल्या जाऊ शकतात. सूर्यफुलाच्या बिया सामान्यतः स्नॅक्स म्हणून खाल्ल्या जातात, परंतु जेवणाचा भाग म्हणून देखील वापरल्या जाऊ शकतात. त्या विविध पाककृतीमध्ये गार्निशिंग किंवा साहित्य म्हणून देखील वापरल्या जातात. बिया सालीसकट किंवा साल काढूनही विकल्या जातात. या बिया प्लेन किंवा विविध फ्लेवर्समध्ये उपलब्ध असतात. मित्रांनो, छोट्याशा दिसणाऱ्या सूर्यफुलाच्या बियांमध्ये अनेक पोषक तत्वे आढळतात, जसं की कॅलरीज, प्रोटीन्स, फायबर्स, Fats, vitamin E, niacin, vitamin B six, folate, thiamine, riboflavin, niacin, pantothenic acid, vitamin C, vitamin E आणि मिनरल्स जसं की calcium, iron, magnesium, manganese, phosphorus, potassium, sodium, zinc, flavonoids, phenolic acids इत्यादी. अशा तऱ्हेने सूर्यफुलाच्या बियांचं पोषण हे एक कम्प्लीट पॅकेज आहे, जे आवश्यक जीवनसत्वे, खनिजे आणि निरोगी फॅट्स प्रदान करतं व त्यांना पौष्टिक आणि बहुगुणी नाश्ता बनवतं. मित्रांनो, सूर्यफूल हे आपल्या आरोग्यासाठी सुपर फूड प्रमाणे काम करतं. त्याचं सेवन केल्याने व्यक्तीच्या शरीराला अनेक प्रकारचे आरोग्यदायी फायदे मिळतात. ते म्हणजे हृदयाचं आरोग्य वाढतं, बूस्ट हार्ट हेल्थ. यात mono unsaturated and poly unsaturated fats असल्याने हे खाल्ल्याने बॅड कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करतात आणि हृदयरोगाचा धोका कमी होतो. मेंदूचं कार्य सुधारतं, सपोर्ट्स ब्रेन फंक्शन. सूर्यफुलाच्या बियांमध्ये असलेलं व्हिटॅमिन ई मेंदूचं कार्य, विकास आणि मेंदूच्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतं. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, इम्युनिटी बूस्टर. सूर्यफुलाच्या बियांमध्ये विविध पोषक तत्वांसह झिंक आणि सेलेनियमची भरपूर मात्रा असते. त्यामुळे व्यक्तीचं अनेक संक्रमित आजारांपासून बचाव करणं शक्य होतं. याशिवाय यात अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण देखील भरपूर असल्याने व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतं. वजन कमी करण्यास मदत होते, हेल्प्स इन वेट लॉस. सूर्यफुलाच्या बियांमध्ये भरपूर प्रोटीन्स आणि फायबर्स असतं, जे आपल्याला दीर्घकाळ पोट भरल्याचा अनुभव देतं, ज्यामुळे अन्नाचं सेवन कमी होतं व वजन कमी होण्यास मदत होते. पचन क्रिया सुधारते, एन्हान्सेस डायजेस्टिव्ह हेल्थ. सूर्यफुलाच्या बियांमध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतं, जे पचन सुधारण्यास, बद्धकोष्ठता टाळण्यास मदत करतं आणि पचन तंत्र निरोगी राहतं. डोळ्यांचं आरोग्य सुधारतं, इम्प्रूव्ज I health. सूर्यफुलाच्या बिया व्हिटॅमिन ई आणि इतर अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असतात, जे ऑक्सिडेटिव्ह तणाव आणि वयासंबंधित मस्क्युलर डिजनरेशन पासून डोळ्यांचं संरक्षण करण्यास मदत करतात. रेग्युलेट्स ब्लड शुगर लेवल्स, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करतं. सूर्यफुलाच्या बियांमधील उच्च फायबरचं प्रमाण रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी करून रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतं. यात अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज आढळतात. ऊर्जेचं पॉवर हाऊस, प्रोव्हाइड्स एनर्जी. मूठभर सूर्यफुलाच्या बियांचं सेवन केल्यावर तुम्हाला झटपट ऊर्जा मिळू शकते. तर हे आहेत सूर्यफुलाच्या बिया खाण्याचे अतिप्रचंड फायदे.
पण असं जरी असलं तरी त्याचं सेवन मात्र प्रमाणातच केलं गेलं पाहिजे. ते म्हणजे तीस ग्रामपेक्षा जास्त सूर्यफुलाच्या बियांचं सेवन करू नये. मित्रांनो, या बिया खाण्या अगोदर कोणती काळजी घ्यावी हे देखील आता आपण जाणून घेऊया. कोणत्याही आजारावर उपाय म्हणून जर या बिया खात असल्यास वैद्यकीय सल्ला घेऊन मगच खाव्या. सूर्यफुलाच्या बियांचं सेवन करण्यापूर्वी त्यांची साल काढून टाका. सालीसोबत खाल्ल्याने पोटदुखी आणि उलट्या होऊ शकतात. या बियांचं सेवन केल्याने ॲलर्जीचा त्रास होऊ शकतो. साइड इफेक्ट्स आढळल्यास कृपया डॉक्टरचा सल्ला घ्या. अशा तऱ्हेने तुमच्या आहारात सूर्यफुलाच्या बियांचा समावेश केल्याने तुमच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम नक्की दिसून येईल.
तर मित्रांनो, आज आपण सूर्यफुलाच्या बियांविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेतली. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.